नमस्कार. आज मी सादर करते माझी स्वलिखित कथा तो ती आणि कॉफी. कथा तो ती आणि कॉफी. कोण बरं असं शुकशुक करतंय? बँकेतून पैसे घेऊन परतणाऱ्या सुमनने मागे पुढे पाहिलं. रांगेतलं तर कुणीच नाही. मग शे, आपल्याला नसेल. सुमन पुढे निघाली. तरी परत शुक शुक. आत्ता मात्र तिने त्रासिक नजरेने मागे वळून पाहिलं. बँकेचे मॅनेजर केबिनमधून बाहेर येऊन तिला हाकारत होता. रांगेतली माणसंही सुमनकडे पाहू लागली. आपलं काही चुकलंय का या विचाराने सुमन गांगरली. तेवढ्यात शिपाईदादा पुढे आला. मॅडम, आपणा साहेब बोलवतायत. सुमन जराशी भीतीनेच केबिनच्या दिशेने वळली. साधी चापून चोपून नेसलेली कॉटनची साडी, पिस्ता कलर, त्याला मेहंदी कलरचा बारीकसा काठ, मेहंदी कलरचा ब्लाऊज, मनगटावर स्टीलच्या पट्ट्याचं घड्याळ, खांद्याला लटकवलेली ग्रे कलरची पर्स, एका हातात दोन सोन्याच्या पाटल्या, त्यामध्ये दोन हिरव्या काचेच्या बांगड्या, सरळ वाटेसारखा स्पष्ट दिसणारा उजळ भाग, करवंदी डोळे, तरतरीत नाक, बारीक टिकली, गळ्यात बारीकसं मंगळसूत्र, कानात कुडी. आदित्य सामंत न्याहाळत होता तिला. सुमी! आदित्यच्या तोंडून हे तिच्या माहेराचं नाव निघालं नि सुमन अगदीच थबकली. कोण बरं हा? याला आपण कसं ठाऊक? तिच्या मनाच्या डोहात बारक्या पोरांनी तळ्यात खडे मारून पाण्यावर तरंग उमटावे तसे प्रश्न उमटले. तिची ती अवस्था पाहून आदित्य हसू लागला. बैस ग सुमे, तू मला ओळखलं नाहीस? अगं मी आदी, सामंतांचा आदी. आपला वाडा आठवतोय? आपला कसला, तुमचा तो गाडगिळांचा. आम्ही भाडेकरू होतो, पण तुम्ही ते कधी जाणवूच दिलं नाहीत. आत्ता कुठे सुमीच्या डोक्यात प्रकाश पडला. पांढरा शर्ट आणि खाकी हाफ चड्डी घालणारा आधी आठवला तिला. अगदी बारीकसा, दिसायला गोरा गोमटा, त्याच्या आईसारखाच. वडील लहानपणीच गेल्याने फार लवकर समज आली होती आधीला. सकाळी उठून वाड्यातील बिराडांच्या दुधाच्या बाटल्या केंद्रावर नेऊन भरलेल्या बाटल्या आणून द्यायचा आधी. सुमीला ती बुचाच्या आतील बाजूस चिकटलेली साय आठवली. कधीच वाटलं नसावं आधीला स्वतःसाठी दूध न्यावं.
सुमी कधीकधी त्यांच्या खोलीत डोकवायची. आधीची आजारी आई खाटीवर झोपलेली असायची. आधी तिला कोरा चहा पाजायचा. सुमीचे वडील नाना कधीच घरभाडं घेत नव्हते सामंत काकूंकडून. आधीची आई बरी व्हावी असंच प्रत्येकाला वाटायचं, पण ते दुखणं मानसिक असावं बहुतेक. तिने स्वतःला तिच्या कोशात इतकं मिटून घेतलेलं की आधीप्रती तिचं काही कर्तव्य आहे याचाही तिला विसर पडलेला. आधीचे काका काकू चुकूनही येत नव्हते. मामा मात्र दर महिन्याला येऊन किराणा भरून जायचा. तोही आधी आठवी नववीत गेल्यावर मला तुझी मामी करवाते, मी कुठवर तुम्हाला पुरे पडणार म्हणत यायचा बंद झाला होता. आधी पेपर टाकायचा. कुणी दळण ने सांगितलं तर न्यायचा. खालच्या वाण्याकडे संध्याकाळचा पुड्या बांधायचा. तेव्हा तर बनियन आणि जुन्या चड्डीवर असायचा. एवढं करूनही आधीची आई त्याला राग करायची. आधीने लहानपणी खेळण्यातल्या झुकझुक गाडीसाठी हट्ट केला होता. ती आणण्यासाठी गेलेला तिचा नवरा काही परत आला नव्हता. आली होती ती त्याच्या अपघाताची बातमी. एका ट्रकची ठोकर लागून जागीच गतप्राण झालेला त्याचा मृतदेह वाड्यातल्या शेजाऱ्यांनी मिळून आणला होता. त्यांनीच आधीच्या नातेवाईकांना बोलावणं पाठवलं होतं. आधीच्या वडिलांचे दिवसकार्य झाल्यावर लोकलज्जेस्तव का होईना आधीचे मामा बहीण भाच्याला घरी घेऊन गेले होते. आधी पाचवीत असेस्तोवर मामाकडे होती ती दोघं. पण मामीच्या सततच्या वागबाणांनी खायाळ झालेली आधीची आई आधीला घेऊन पुन्हा गाडगिळांच्या वाड्यात राहायला आली होती. वर्षभरच ती बरी होती. नंतर तिने अंथरूण धरलं ते कायमचंच. आधी मात्र आईशी कधीही वाईट वागत नव्हता. तिची बोलणी खायचा, तिची सेवा शुश्रूषा करायचा. उन्हाळ्याच्या सुट्टीत तो अगरबत्ती, कापसाच्या वाती असं काहीबाही घेऊन देवळासमोर विकायला बसायचा. कधीच आईच्या औषधांची हलगर्जी करत नव्हता तो. वाड्यातली मुलं मुली कुल्फीवाला आला की पारावर बसून गारेगार मलईवाली कुल्फी चाखायचे. त्याचवेळी तो मात्र वाण्याकडे गव्हावर चाळण मारत नाहीतर मिरच्यांची देठं बिठं काढत असायचा. कार्बाईड घालून पिकवलेल्या आंब्यासारखं आधीचं बालपण होतं. नीरस, केविलवाणं. तरी पठ्ठ्या नेहमीच पहिल्या पाचात असायचा. पुस्तकाशी त्याची विशेष मैत्री होती. ही पुस्तकच आपल्याला दारिद्र्यातून वर काढतील असा त्याचा आशावाद होता.
सुमीला आठवलं, एकदा सोबतच्या कामगारांच्या नादी लागून आदी सिगारेट फुंकत होता. ते नेमकं सुमीच्या नानांच्या दृष्टीपथात आलं. ते भरभर लाकडी जिना उतरत खाली गेले आणि त्यांनी आधीच्या श्रीमुखात सणसणीत थप्पड लगावली. ते आठवून सुमीला त्या वातानुकूलित केबिनमध्येही घाम फुटला. सुमीची आई मात्र अधनंमधनं आदीला बोलवायची. गोडाधोडाचं आवर्जून खाऊ घालायची. सुमीच्या घरीच आधीची कॉफीशी ओळख झाली. सुमीची आई दाट दुधाची कॉफी बनवायची, जी आदीला प्रचंड आवडायची. तो एक एक घोट मनभरून प्यायचा. पिताना त्याला झालेला आनंद त्याच्या निरागस हसऱ्या डोळ्यांत दिसायचा. परीक्षा जवळ आली होती. सुमी आणि आदी गणितं सोडवत होते. साधारण नववीत. भूमितीचं प्रमेय आदी तिला समजावून सांगत होता आणि कॉटवरच्या आदित्यच्या आईचा जोरात आई गं असा आवाज आला. सुमी व आदी तिच्याजवळ गेले. आधीची आई निपचित पडली होती. आदी आई आई अशा हाका मारत सुटला होता. पण सारं संपलं होतं. सुमीनेच आई नानांना बोलावून आणलं होतं. आदी आईला सोडायला तयार नव्हता. हमसून हमसून रडत होता. ते काळीज पिळवटणारं दृश्य पाहून वाड्यातल्या सगळ्या बिराडकरूंचे डोळे पाणावले होते. अवघ्या 15 दिवसांत आदी परत वाण्याकडे कामाला जाऊ लागला. काका मामा कुणी कुणी त्याला घरी नेलं नव्हतं. दहावीतही आदीला 85% मिळाले होते. पण पुढचा खर्च झेपणार नाही म्हणून त्याने वाणिज्य शाखेत प्रवेश घेतला होता. खरं तर त्याला डॉक्टर बनायचं होतं, पण त्याने आपली इच्छा फक्त सुमीला बोलून दाखवली होती. सुमीच्या घरी त्या तिघी बहिणी. ती तरी तिच्या नानांना आधीच्या शिक्षणाचा खर्च उचला असं कसं सांगणार? सुमीला आठवलं, आधीने तिला जाळीदार पान दिलं होतं पिंपळाचं. तिने ते पुस्तकात जपून ठेवलं होतं. आधी कविताही करायचा. 11वीला गेला तसं त्याच्या ओठांवर मिसुरडं फुटलं होती. आवाजही वेगळा वाटत होता त्याचा. अचानकपणे तो खूप उंच दिसायला लागला होता. आणि सुमीच्या आईने तिचं आधीकडे जाणं येणं बंद केलं होतं. पण आधी तिला जाता येताना निरखायचा. तिच्या केसांचा लांबलचक शेपटा त्याला भुरळ घालायचा. सुमीलाही हे कुठेतरी जाणवत होतं. खाली गेली की तिची नजर आधीला शोधायची. नानांच्या चाणाक्ष नजरेने हे अर्धवट उमलणारं प्रेम हेरलं होतं व आधीची शहरातील हॉस्टेलमध्ये व्यवस्था लावून दिली होती.
पोदार कॉलेजला त्याला प्रवेश मिळवून दिला होता. थोडक्यात नानांनी आधीला बाहेरच्या बाहेर कटवलं होतं. पण तेही कोणाला जाणवू न देता. त्याला न ओरडता. काही दिवस सुमी गुपचूप रात्र रात्र रडायची. मग हळूहळू तीही तिच्या मैत्रिणींच्या विश्वास स्थिरावली. पुढे जगरहाटीप्रमाणे पदवीधर होताच तिचं लग्न लावण्यात आलं. ए हॅलो सुमी, अगं चहा गार होतोय. आदी तिच्या डोळ्यांसमोर हात हलवत म्हणाला. सुमी भानावर आली. आदी, आदित्य, I mean Aditya ना तुम्ही? शरीरयष्टीत फरक पडलाय. शिवाय ही फ्रेंच बियर्ड, डोक्यावरचे विरळ केस. सुमीने दातांनी जीभ चावली. अगं बोल, खरं तेच बोलतेस तू. या कामाच्या व्यापात व्यायामाची बोंबच आहे. त्यामुळे हे असं पोट सुटलंय बघ. केस तर कधीचे सोडून गेलेत. चार आहेत ते जपून विंचरतो. तुझं सांग, लग्न झालं? न व्हायला काय झालंय? शिक्षक आहे नवरा माझा. मुलगा आदिनाथ नुकताच CAची परीक्षा उत्तीर्ण होऊन एका फर्ममध्ये कामाला लागलाय. आणखी 2 वर्षात सासूबाई होईन बघ मी. तुझं कसं चाललंय? माझं? माझं झक्कास. मामाच्या धाकट्या मुलीशी लग्न झालंय माझं. मामाचे नाही म्हटलं तरी ऋण आहेत माझ्यावर. मुलगी आहे एक, सुमेधा नाव तिचं. दोघांनी एकाच वेळी एकमेकांच्या डोळ्यांत बघितलं. नजरेची भाषा सुरू झाली. सुमी म्हणाली, सुमेधा माझ्या नावावरून ठेवलंस ना? आदित्य म्हणाला, तू नाही का माझ्या नावावरनं मुलाचं नाव आदिनाथ ठेवलंस? आधी म्हणता आलं पाहिजे म्हणून ना? कुठेतरी हृदयाच्या कोपऱ्यात आहे मी, बरोबर ना? सुमी म्हणाली, तू दिलेलं जाळीदार पान अजूनही जपलंय मी. आणि आदित्य म्हणाला, नव्हे, त्यालाही मनात म्हणायचं होतं, पण त्याच्याही नकळत कंठातून शब्द बाहेर पडले, तू दिलेलं मोरपीस आहे माझ्याकडे. आणि क्षणभर दोघंही कावरीबावरी झाले. दोघांनीही आजूबाजूला पाहिलं. मग मात्र सुमी उठली. म्हणाली, चल निघते, लेक यायची वेळ झाली. बोलवणार नाहीस? तुझ्या हातची कॉफी अजूनही जिभेवर. सुमी पदराची घडी कमरेपाशी घेत सटकन निघाली. ती पुन्हा त्या बँकेत जाणार नाही आणि मागच्या भूतकाळाची रेती उकरणार नाही असं मनाशी ठरवत. सुमन घरी पोहोचली. लेक अजूनही आला नव्हता. तिने पोहे करायला घेतले. थोड्याच वेळात कांदेपोह्यांचा सुवास घरभर दरवळला. इतक्यात दाराची बेल वाजली. एक, दोन, तीन वेळा. अरे हो हो करत सुमी दाराजवळ आली तर दारात तिचा नवरा महेंद्र. महेंद्र सीळ वाजवतच आत आला. सुमनच्या कमरेभोवती हात गुंफून त्याने गोल गिरकी घेतली.
कसला एवढा आनंद झालाय तुम्हाला? आणि शूज, आधी शूज काढ बघू, सुमी ओरडली. ओहो, सॉरी मिलॉर्ड. अगं आनंदच एवढा झालाय ना, काय सांगू तुला. कसला? आपल्या बंगल्याचं लोन सँक्शन झालंय. कोणतरी नवीन मॅनेजर आहेत, आदित्य सामंत म्हणून. त्यांनीच बोलावून घेतलेलं मला फोन करून. हे पेढे ठेव देवाजवळ, मी फ्रेश होऊन आलोच. आणि हो, उद्या संध्याकाळी आदित्य सामंतांना बोलावलंय मी घरी चहाला. शे, चहा कुठे, कॉफी आवडते आधीला, तीही दाट दुधाची. नकळत सुमीच्या तोंडून निघून गेलं. धन्यवाद.